नमस्कार मंडळी, शुभज्योत रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कुडत्या थंडीमध्ये काहीतरी गरमागरम प्यावंसं वाटत असेल तर हे मनचाऊ सूप नक्की ट्राय करा. चला, यासाठी मी इथे घेतले शिमला मिरची, कोबी, गाजर, कोथिंबीर, आलं, लसूण, हिरवी मिरची, काळी मिरी पूड, green chilli sauce, soya sauce, tomato sauce, cornflour
आणि नूडल्स मी इथे घेतलेत. चला, सगळ्यात आधी गॅसवरती मी पाणी गरम करायला ठेवलं आहे.
ती नेहमी मनचाऊ सूप बरोबरची कुरकुरीत असे नूडल्स सर्व केले जातात, ते नूडल्स देखील आपण सर्व करणार आहोत. त्यासाठी मी पाणी गरम करायला ठेवले. चला, एका कढईमध्ये मी तेल घेतले. तेलामध्ये तेल कडकडीत असं गरम झालं की त्यामध्ये लसूण, आलं आणि हिरवी मिरची घालायची. हे सर्व छान परतवून घ्यायचे. जोपर्यंत लसूण थोडासा कलर चेंज करत नाही तोपर्यंत आपण हे हाय फ्लेमवरती परतवून घेणार आहोत. अगदी परफेक्ट असे रेस्टॉरंट स्टाईल आपण हे मनचाऊ सूप तयार करतोय. त्यामुळे यातल्या छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स नक्की लक्ष देऊन बघा, जेणेकरून तुमचं मनचाऊ सूप अगदी परफेक्ट असं घरच्या घरी तयार होईल. आलं, लसूण, हिरवी मिरची छान परतलं गेली की याच्यामध्ये मी शिमला मिरची घातली. जेवढी तुम्ही शिमला मिरची घेतली त्याच्या निम्म्या प्रमाणामध्ये तुम्हाला गाजर घ्यायचं आहे. इथे मी एक वाटी शिमला मिरची घेतली तर त्यामध्ये अर्धी वाटी गाजर घेतलं आहे. गाजराचं प्रमाण शिमला मिरचीपेक्षा थोडंसं कमी ठेवायचं. हे सगळ्या भाज्या परतत असताना त्या हाय फ्लेमवरतीच परतायच्या आहेत. आणि त्यानंतर आता कोबी टाकलं आहे. कोबी बारीक चिरून घेतला आहे. शिमला मिरची आहे त्याच्या दीडपट कोबी घ्यायचा आहे. चला, ह्या सगळ्या भाज्या अगदी सॉफ्ट होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. फक्त 5 मिनटं मी या भाज्या परतवून घेतल्यात. त्याचा थोडंसं सॉफ्टनेस आला की आता याच्यामध्ये आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं ग्रीन चिली सॉस. तुम्ही ग्रीन चिली सॉस वापरण्याऐवजी रेड चिली सॉस वापरला तरी देखील चालेल. 2 चमचे ग्रीन चिली सॉस, 3 चमचे टोमॅटो सॉस घातला आहे. आता हे दोन्ही छान परतवून घ्यायचं आहे. खूप वेळ परतायचं नाही आहे, अगदी 30 ते 40 सेकंद फक्त परतायचं आहे. ते परतून झालं की याच्यामध्ये 1 ग्लास पाणी घालायचं आहे. जेवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला सूप बनवायचं आहे त्या क्वांटिटीप्रमाणे तुम्ही इथे पाणी घाला. चला, तोपर्यंत मी एका बाजूला नूडल्स देखील शिजवून घेतलेत. तुम्ही बघू शकता अगदी हलकेसे शिजल्या की लगेच नूडल्स आपण काढून घ्यायचे आहेत. नूडल्स खूप जास्त शिजवायच्या नाही आहेत. इथे मी हक्का नूडल्स वापरलेत. तुम्ही रेग्युलर ज्या पॅकेटमध्ये, ट्रान्सपरंट पॅकेटमध्ये भेटतात त्या घेतल्या तरी देखील चालेल. नूडल्स एका चाळणीमध्ये घ्यायच्या, त्याच्यावरती थंड पाणी ओतायचं आणि एक 5 मिनटं हे नितळायला असंच ठेवून द्यायचं. नूडल्स आपल्या निथळत आहेत तोपर्यंत आपल्या इकडे पाण्याला उकळी आली. यामध्ये चिमूटभर मीठ आणि अर्धा चमचा काळी मिरी पूड घातली. मिठाचं प्रमाण थोडंसं कमी ठेवले कारण सॉसमध्ये मीठ असतं. चल, त्यानंतर थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर ते ऑप्शनल आहे. कोथिंबीरीमुळे थोडंसं फ्रेशनेस येतो आपल्या सूपला, त्यामुळे मी आवर्जून कोथिंबीर घालते. हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. काळी मिरी पूड मी इथे अर्धा चमचा वापरला आहे. तुम्ही ह्याच्यापेक्षा थोडंसं जास्त, तुम्हाला जर स्पायसी हवं असेल तर थोडीशी जास्त वापरू शकता. चला, हे सगळं छान मिक्स करून घेतलं की आता सगळ्यात शेवटी आपण याच्यामध्ये सोया सॉस ॲड करणार आहेत. 2 चमचे सोया सॉस.
या मनचाऊ सूपला सगळ्यात महत्त्वाची टेस्ट जर कशाची असेल तर या सोया सॉसची आहे. अगदी खूप जास्त प्रमाणातही घालू नका आणि खूप कमी प्रमाणातही नाही. ग्लास पाणी वापरत असाल तर त्यासाठी 2 चमचे सोया सॉस हा परफेक्ट आहे. चला, सूप आपलं उकळतं आहे तोपर्यंत आपण पुढची तयारी करूयात. एका वाटीमध्ये 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतले, त्यामध्ये साधारण 4 चमचे मी पाणी घालते आणि ह्या सगळ्याचा एक घोळ तयार करून घ्यायचा आहे. गाठी न होऊ देता अगदी सॉफ्ट अशी त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. बघू शकता चमच्याने एकसारखं एका दिशेने ढवळत राहायचं, ज्यामुळे गाठी होत नाहीत कॉर्नफ्लॉवरच्या आणि एकसारखं ह्याचा घोळ तयार होतो. आता हा घोळ आपल्या उकळत्या सूपमध्ये ॲड करायचा आहे. यामुळे आपल्या सूपला एक घट्ट अशी कन्सिस्टन्सी यायला मदत होते आणि एक क्रीमी असं स्ट्रक्चरही येतं. चला, हे छान आता मिक्स करून घेऊयात परत एकदा आणि फक्त 5 मिनटं आपण हे सगळं उकळून घेणार आहोत, जेणेकरून आपलं कॉर्नफ्लॉवर शिजेल. चला, 5 मिनटं उकळी दिली आहे. 5 मिनटानंतर आता गॅस मी बंद करते आणि याला आता एकदा ढवळून घेते. परफेक्ट असा कलर आला आहे, परफेक्ट असा घट्टपणा देखील आला आहे. आता आपण हे बाजूला ठेवून देऊयात आणि आपल्या नूडल्सकडे वळूयात. इथे मी नूडल्स आता चाळणीवरती पूर्ण पाणी नितळून घेतलं होतं. ह्या पूर्ण इथं मोकळ्या करून घ्यायच्या. तुम्ही बघू शकताय पाणी पूर्ण नितळले. आता आपण त्या ताटलीमध्ये पसरवून ठेवायचे, जेणेकरून एक 10 मिनटात त्याचं पाणी जे काही राहिलं असेल ते देखील सुकून जाईल आणि नूडल्स आपल्या पूर्ण कोरड्या होतील. चला, आता 10 मिनटानंतर ह्या नूडल्स पूर्ण कोरड्या झालेल्या आहेत. आपल्या लांबीला जास्त असतात, त्यामुळे तळायच्या अगोदर मी त्याला इथे एक कट मारून घेते. कट मारल्यामुळे तळायला सोप्या जातात आणि प्रत्येक नूडल नूडल कुरकुरीत अशी तळली. जर लांब राहिल्या तर त्याचा एकमेकांमध्ये गुंता होतो आणि तळायला देखील त्या परफेक्ट अशा तळल्या जात नाहीत. चला, याला आपण एक कट मारून घेतला. सगळ्याला थोडे थोडे 3 ते 4 कट मारून घेतलेत. त्यानंतर 2 चमचे कॉर्नफ्लॉवरवरून एकसारखा असा हाताने भुरभुरायचा, चमच्याने न टाकता हाताने भुरभुरायचा, जेणेकरून सगळ्या नूडल्सला तो लावता येईल. आणि हाताने अशा पद्धतीने तो सगळ्या नूडल्सला एकसारखा लावून घ्यायचा. आता कडकडीत अशा गरम तेलामध्ये थोडेसे मी नूडल्स टाकून बघितलेत, जेणेकरून तेलाचं टेम्परेचर चेक करता येईल. तेलामध्ये टाकल्या की 2 मिनटानंतर आपण त्याला चमच्याने खालीवर करायचं आणि पलटी करून घ्यायचं. सगळ्यात महत्त्वाची टिप तळताना ती म्हणजे तेल आपलं कडकडीत असं गरम असायला हवं आहे. नूडल्स टाकायच्या अगोदर तेल एकदा टेम्परेचर चेक करण्यासाठी थोडेसे एक नूडल टाकून घ्या आणि त्यानंतर तुम्ही तळायला घ्या. दुसरी बॅच तळताना देखील सेम प्रोसेस करायची आहे. पहिली बॅच काढून घेतली की तेल आपलं थोडंसं थंड झालेलं असतं, त्यामुळे एक बॅच काढून घेतली की गॅस 2 मिनटं मोठं करा, तेल थोडंसं गरम होऊ द्या आणि त्यानंतर दुसरी बॅच सोडा. तुम्ही बघू शकता एकसारख्या अशा कुरकुरीत नूडल तळल्या गेल्यात. तुम्हाला मी हातावरती मोडून दाखवते. अगदी परफेक्ट अशा ह्या आपल्या रेस्टॉरंट स्टाईल नूडल तयार आहेत. चला, आता मनचाऊ सूप आणि ह्या नूडल्स मी सर्व करून घेते. आजची ही आपली मनचाऊ सूप आणि नूडल्सची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपी.